जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. आता नुकताच 56वा इप्पी सोहळा पार पडला, तर यात सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठी दिला जाणारा गोल्डन पिकॉक हा पुरस्कार कोणत्या चित्रपटाने पटकावला? मित्रांनो, गोल्डन पिकॉक हा इप्पी सोहळ्यातील सर्वात मानाचा पुरस्कार असून यंदा हा पुरस्कार स्किन ऑफ युथ या चित्रपटाला मिळाला आहे. स्किन ऑफ युथ हा एक व्हिएतनामी चित्रपट असून याचे दिग्दर्शक कोण आहेत? तर ॲशले मेफेर हे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. या पुरस्कारांतर्गत विजेत्याला किती रोख रक्कम देण्यात येते? तर या अंतर्गत विजेत्याला 40 लाख रुपये देण्यात येतात आणि जे 40 लाख रुपये आहेत हे दिग्दर्शक व निर्मात्यामध्ये विभागून दिलं जातं. दिग्दर्शकाला यात सुवर्णमयूर आणि प्रमाणपत्र दिलं जातं, तर निर्मात्याला फक्त येथे एक प्रमाणपत्र मिळतं. बरं, या सोहळ्याअंतर्गत सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा सिल्वर पिकॉक पुरस्कार पटकावणारे पहिले मराठी दिग्दर्शक कोण ठरले आहेत? हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित आपल्याला हा प्रश्न विचारला जाईल. तर लक्षात ठेवा, इप्पी सोहळ्यात सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा सिल्वर पिकॉक पुरस्कार पटकावणारे पहिले मराठी दिग्दर्शक हे संतोष डावकर ठरले आहेत. संतोष डावखर यांना त्यांच्या गोंधळ या चित्रपटासाठी हा पुरस्कार मिळाला आहे आणि गेल्या 56 वर्षात सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार पटकावणारा गोंधळ हा पहिलाच मराठी चित्रपट ठरला आहे. गोंधळची कथा, पटकथा, संवाद, दिग्दर्शन हे संतोष डावकर यांनीच केलं असून या चित्रपटाच्या सहनिर्मात्या कोण आहेत? तर दीक्षा डावकर या चित्रपटाच्या सहनिर्मात्या आहेत. बरं, या सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाच्या सिल्वर पिकॉक पुरस्कारांतर्गत किती रोख रक्कम देण्यात येते? तर यात पुरस्कार स्वरूप म्हणून 15 लाख रुपये देण्यात येतात. यासह यात रजत मयूर आणि प्रमाणपत्र सुद्धा मिळतं. मित्रांनो, इप्पी सोहळ्याअंतर्गत इतर सुद्धा काही पुरस्कार देण्यात येतात, ते सुद्धा नोट करून घ्या. यात सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा सिल्वर पिकॉक पुरस्कार उबई मारिओस यांना त्यांच्या अ पोएट या स्पॅनिश चित्रपटातील भूमिकेसाठी देण्यात आला व या पुरस्कारांतर्गत 10 लाख रुपये देण्यात येतात. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा सिल्वर पिकॉक पुरस्कार हा जारा सोफिजा ओस्टन यांनी पटकावला. यात सुद्धा पुरस्कार म्हणून 10 लाख रुपये व रजत मयूर देण्यात येतं. विशेष ज्युरी पुरस्कार दिग्दर्शक ॲकिनोला डेव्हिस ज्युनियर यांनी माय फादर शेडो या चित्रपटासाठी पटकावला व या पुरस्कारांतर्गत दिग्दर्शकाला 15 लाख रुपये देण्यात येतात. सर्वोत्कृष्ट पदार्पण वैशिष्ट्यपूर्ण चित्रपट दिग्दर्शक पुरस्कार हा हेसम फराहमंद व टोनी स्पिल यांना संयुक्तपणे देण्यात आला. यात 10 लाख रुपये देण्यात येतात. व यंदाचा ICFT UNESCO Gandhi पुरस्कार नॉर्वेजियन चित्रपट सेफ हाऊसने पटकावला. या पुरस्कारांतर्गत युनेस्को गांधी पदक देण्यात येतं व भारतीय फीचर फिल्मचा सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक पुरस्कार करण सिंग त्यागी यांनी पटकावला, तर सर्वोत्कृष्ट वेब सिरीजचा पुरस्कार बंदिश बँडिट सीझन 2 ने पटकावला. यासच या पुरस्काराच्या इतर माहितीमध्ये नोट करून घ्या. यंदा रजनीकांत यांना त्यांच्या चित्रपटसृष्टीतील 50 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त सन्मानित करण्यात आलं. रजनीकांत यांनी तामिळ, हिंदी, तेलुगू, कन्नड या चित्रपटात आपलं महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. त्यांना याआधी 2000 साली पद्मभूषण, 2016 साली पद्मविभूषण तर 2020 साली दादासाहेब फाळके पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. हा इफ्फी पुरस्कार कधीपासून आयोजित करण्यात येतो? तर 1952 पासून याचं आयोजन करण्यात येत आहे व याचं आयोजन राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ, केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालय, एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा तसेच गोवा राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने केलं जातं. आता हा प्रश्न पहा, 2026-27 साठी भारताची पुन्हा आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेच्या परिषदेवर निवड झाली, तर या परिषदेचं मुख्यालय कोठे आहे हेच आपल्याला सांगायचं आहे. तर या आंतरराष्ट्रीय सागरी संघटना परिषदेचं मुख्यालय हे लंडन येथे स्थित आहे. मित्रांनो, 2026-27च्या झालेल्या निवडणुकीत भारताला 169 पैकी 154 इतकी सर्वाधिक मते मिळालीत व भारत पुन्हा आता 2026-27 मध्ये या संघटनेवर काम करणार आहे. मित्रांनो, या IMO संघटनेत 3 श्रेणीमध्ये निवडून आलेले 40 सदस्य असतात व या संघटनेची स्थापना 17 मार्च 1948 रोजी करण्यात आली होती. आपल्याला एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं की यंदाच्या निवडणुकीत भारताला किती मते मिळाली, तर लक्षात ठेवा, भारताला यात सर्वाधिक 154 मते मिळाली आहेत. आता हा प्रश्न पहा, महिला प्रीमियर लीग 2026च्या लिलावातील सर्वात महाग खेळाडू कोण ठरली? तर महिला प्रीमियर लीग 2026च्या लिलावातील सर्वात महाग खेळाडू ही दीप्ती शर्मा ठरली आहे. दीप्ती शर्मा यांना UP वॉरियर्सने 3 कोटी 20 लाख रुपयांना विकत घेतला आहे. आणि या दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वात महाग खेळाडू कोण ठरल्यात? तर अमेलिया केर या दुसऱ्या सर्वात महाग खेळाडू ठरल्या असून त्यांना मुंबई इंडियन्स या संघाने 3 कोटी रुपयाला विकत घेतलं. या असंच लक्षात ठेवा, ही महिला प्रीमियर लीगची चौथी आवृत्ती आहे. याआधीच्या 3 आवृत्त्या पार पडल्यात. यात 2023 मधील पहिल्या आवृत्तीचं विजेतेपद मुंबई इंडियन्सनं पटकावलं, दुसऱ्या आवृत्तीचं विजेतेपद रॉयल चॅलेंजर्स बेंगलूर, तर तिसऱ्या आवृत्तीचं विजेतेपद मुंबई इंडियन्सनं पटकावलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच विवेक चतुर्वेदी यांची आता केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. याआधी या पदावर कोण कार्यरत होते? तर संजय अग्रवाल हे कार्यरत होते. ते 2 डिसेंबर रोजी निवृत्त झाल्यानंतर विवेक चतुर्वेदी यांनी या पदाचा कार्यभार स्वीकारला आहे.
बरं मित्रांनो, तुम्हाला लक्षात आहे का, नुकतंच आपण पाहिलं होतं की भारतीय मानक ब्युरोच्या महासंचालकपदी संजय गर्ग यांची नियुक्ती करण्यात आली. रक्षा लेखा महानियंत्रक पदावर विश्वजित सहाय, संरक्षण संशोधन आणि विकास प्रयोगशाळेच्या संचालकपदी अंकती राजू, संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारतीय राजदूत म्हणून दीपक मित्तल, मुंबई क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक, सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक हे संजय सिंगल बनले आहेत. भारतीय हवाई दलाचे नवे देखभाल प्रमुख संजय गुराठिया, तर खो खो फेडरेशनचे प्रमुख हे सुधांशू मित्तल बनले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नुकतंच आता निलगिरी प्रकल्पातील चौथी युद्धनौका भारतीय नौदलाला सुपूर्द करण्यात आली. तर या युद्धनौकेचं नाव काय हेच आपल्याला सांगायचंय. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच या युद्धनौकेचं नाव तारागिरी हे आहे. आणि या युद्धनौकेला हे नाव याआधी असलेल्या INS Taragiri या जहाजावरून देण्यात आलं. या जहाजाने भारतीय नौदलाला 33 वर्षे सेवा दिली होती व 27 जून 2013 मध्ये हे जहाज निवृत्त झालं होतं. त्याच्या स्मरणार्थ या नवीन जहाजाला तारागिरी हेच नाव देण्यात आलं. तारागिरी या जहाजाची निर्मिती प्रोजेक्ट 17A अंतर्गत करण्यात आली आणि हे यातील एकूण चौथं जहाज असून माझगाव डॉक शिपयार्ड लिमिटेडद्वारे बांधलेलं हे तिसरं जहाज आहे. आपल्याला असंही विचारलं जाऊ शकतं की या जहाजाची निर्मिती कोणी केली, तर माझगाव डॉक शिपयार्ड लिमिटेडने या जहाजाची निर्मिती केली आहे आणि हे जहाज 28 नोव्हेंबर रोजी नौदलाकडे सुपूर्द करण्यात आलं. पुढील प्रश्न पहा, तिसऱ्या जागतिक कौशल्य आशिया स्पर्धेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर या ज्या तिसऱ्या जागतिक कौशल्य आशिया स्पर्धा आहेत याचं आयोजन तैवान या देशात करण्यात आलं होतं. तैवानमध्ये कोठे, तर तैवानमधील तेपे येथे या स्पर्धा 27 ते 29 नोव्हेंबर दरम्यान पार पडलेल्या आहेत. आणि मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा का आहे, तर प्रथमच भारताने यात सहभाग नोंदवला, यासाठी या स्पर्धा आपल्यासाठी महत्त्वाच्या ठरतात. या स्पर्धेत पहिल्यांदाच सहभाग नोंदवून 29 देशात पदतालिकेत भारताने 8वं स्थान पटकावलं आहे. या स्पर्धेत भारताने 1 रौप्य, 2 कांस्य आणि 3 उत्कृष्टता पदक जिंकली. आणि आता हा प्रश्न पहा, केंद्र सरकारने महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यात विकास उपक्रम राबवण्यासाठी कोणासोबत 3 कर्ज करार केले? तर हे जे कर्ज करार आहेत हे केंद्र सरकारने आशियाई विकास बँकेसोबत केले आहेत. या 3 करारांतर्गत भारताला 800 दशलक्ष डॉलरपेक्षा अधिकचं कर्ज मिळणार आहे. यात महाराष्ट्राला कृषी आणि ऊर्जेसाठी महाराष्ट्र वीज वितरण वर्धन कार्यक्रमासाठी 500 दशलक्ष डॉलर तर इंदूर मेट्रो रेल प्रकल्पासाठी 190 दशलक्ष डॉलर मिळणार आहेत. मित्रांनो, येथे आशियाई विकास बँकेविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. या बँकेची स्थापना 19 डिसेंबर 1966 मध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय फिलिपिन्समधील मनिला येथे आहे. सध्या याचे अध्यक्ष मासातो कांडा, तर 68 देश हे या बँकेचे सदस्य आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, 16व्या गव्हर्नन्स अवॉर्ड्समध्ये मानद अकादमी पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या 16व्या गव्हर्नन्स अवॉर्डमध्ये मानद अकादमी पुरस्काराने टॉम क्रूज यांना सन्मानित करण्यात आलं. मित्रांनो, टॉम क्रूज यांना आतापर्यंत 4 वेळा ऑस्करसाठी नामांकन मिळालं होतं, पण त्यांना एकदाही पुरस्कार मिळाला नाही व आता त्यांना ऑनरेरी ऑस्कर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं व हा त्यांचा त्यांच्या कारकिर्दीतील पहिलाच अकादमी पुरस्कार आहे. पुढील प्रश्न, 1 डिसेंबर रोजी कोणत्या राज्याचा स्थापना दिवस साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच 1 डिसेंबर रोजी नागालँड या राज्याचा स्थापना दिवस साजरा केला जातो. नागालँड स्थापनेनुसार कितवं राज्य आहे? तर नागालँड हे स्थापनेनुसार भारतातील 16वं राज्य आहे व यंदा याचा 63वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. यासच नागालँडमध्ये 1 डिसेंबरपासूनच हॉर्नबिल उत्सव सुद्धा सुरू झाला असून यंदाचा हा 26वा हॉर्नबिल उत्सव आहे. हा उत्सव 10 दिवस चालेल व यंदाच्या या उत्सवात France, Ireland, Switzerland, United Kingdom, Malta आणि ऑस्ट्रिया हे 6 देश भागीदार देश आहेत, तर अरुणाचल प्रदेश हे भागीदार राज्य आहे. बरं मित्रांनो, नागालँडचे सध्या राज्यपाल कोण? तर अजय कुमार भल्ला हे सध्या नागालँडचे राज्यपाल आहेत, तर नेफ्यू रिओ हे नागालँडचे मुख्यमंत्री आहेत. नागालँडची राजधानी कोहिमा असून सर्वात मोठे शहर कोणते? तर दिमापूर हे नागालँडमधील सर्वात मोठं शहर आहे. आणि या इमेजमध्ये तुम्हाला हा पक्षी दिसत असून हा नागालँडचा राज्य पक्षी आहे. याचं नाव काय? तर ब्लिट ट्रॅगोपॉन असे या पक्षाचं नाव आहे. व येथे जे फुल आहे हे या राज्याचं राज्यफूल असून रोडोडेंड्रॉन असे या फुलाचं नाव आहे. इथे तुम्हाला एक म्हशीसारखा प्राणी सुद्धा दिसत असून हा मिथुन असून हाच या राज्याचा राज्य प्राणी आहे. तर या राज्याचं राज्यवृक्ष आल्डर हे आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस कधी साजरा केला जातो? तर दरवर्षी राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस हा 2 डिसेंबर रोजी साजरा केला जातो व हा दिवस 2 डिसेंबर रोजीच का साजरा केला जातो? तर याच तारखेला 1984 साली भोपाळ गॅस दुर्घटना झाली होती व त्यात मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या स्मरणार्थ हा दिवस राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस म्हणून साजरा केला जातो. या भोपाळ गॅस दुर्घटनेत कोणत्या वायूची गळती झाली होती? तर मिथाईल आयसोसायनेट या वायूची गळती झाली होती. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, आशिया पॉवर इंडेक्स 2025 मध्ये भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच या आशिया पॉवर इंडेक्समध्ये भारतानं आता तिसरं स्थान पटकावलं. आणि हा इंडेक्स कोणाद्वारे प्रकाशित केला जातो असं जर विचारलं तर ऑस्ट्रेलियातील थिंक टँक लोवी इन्स्टिट्यूटद्वारे हा इंडेक्स प्रकाशित केला जातो. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव कोण बनले आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.